सिन्नर भूषण सूर्यभानजी गडाख विद्यानिकेतन पंचाळेमध्ये स्वर्गीय नानासाहेब गडाख यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. त्यात डॉक्टर बाबासाहेब जयकर व्याख्यानमालेअंतर्गत महाराष्ट्रातील नामवंत व्याख्याते यांचे व्याख्यान आयोजित करून विद्यार्थ्यांना गुणवत्ता वाढ, मानसिक आरोग्य, व्यक्तिमत्व विकास, जीवनरस इत्यादींवर व्याख्याने झाली. विद्यालयात माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे सेक्रेटरी राजेश गडाख यांच्या मार्गदर्शनातून व प्रेरणेतून आनंद मेळावा व फॅन्सी ड्रेस स्पर्धा, स्काउट गाईड अंतर्गत खरी कमाईमधून स्काउट ध्वजाला मानवंदना देऊन व स्वर्गीय नानासाहेब गडाख आणि स्काउट गाईडचे प्रणेते लॉर्ड पॉवेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाच्या अध्यक्षा सुनीताताई गडाख ह्या होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून या शहा केंद्राचे केंद्रप्रमुख शिवाजी बर्गे व स्कूल कमिटीचे उपाध्यक्ष सूर्यकांत थोरात, विद्यालयाचे व्यवस्थापक राजेंद्र गडाख, विद्यालयाचे मुख्याध्यापक विलास पवार, प्राथमिक विभागाचे प्रमुख नवनाथ थोरात, उच्च माध्यमिक प्रमुख प्रवीण शेलार, ज्येष्ठ शिक्षक कहांडळ सर हे होते. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक विलास पवार यांनी केले. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.